महत्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. तुला कोणत्या पिस्तुलातून गोळी मारू अशी धमकी देणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगार श्वेतांग निकाळजे याला भारती विद्यापीठ पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून दोन पिस्तूल आणि गुन्ह्यात वापरलेली कार असा सुमारे 6 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक केलेल्यांची नावे श्वेतांग भास्कर निकाळजे, वय 37, राहणार भीमनगर, मंगळवार पेठ आणि ओम संजय गायकवाड, वय 26, राहणार मंगळवार पेठ अशी आहेत. श्वेतांग निकाळजे याच्या विरुद्ध खूनखुनाचा प्रयत्न, बेकायदा शस्त्र बाळगणे आणि परिसरात दहशत माजवणे असे गंभीर गुन्हे फरासखाना आणि भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात नोंद आहेत. फिर्यादी शिवा धनराज मुत्याळ यांना एअरटेल टॉवरच्या कॉन्ट्रॅक्टच्या पैशांच्या वादातून 8 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री भोर रोड परिसरातून जबरदस्तीने गाडीत बसवून अपहरण करण्यात आले. त्यांच्या डोक्याला दोन पिस्तूल लावून जीव घेण्याची धमकी देण्यात आली. गुन्हा दाखल झाल्यानंतर गोपनीय माहितीच्या आधारे निकाळजे आणि गायकवाड यांना जेरबंद करण्यात आलं. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी आणि त्यांच्या पथकाने केली. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.